आज आपण iyatta satviचा सरावसंच चौदा सोडवणार आहोत. सरावसंच चौदामधील पहिले चार प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण प्रश्न पाचवा बघणार आहोत. पाचवा प्रश्न आहे तीनशे अठ्ठेचाळीस छेद तीनशे एकोणीस, दोनशे एकवीस छेद दोनशे सत्तेचाळीस आणि चारशे सदोतीस छेद पाचशे एकावन्न या अपूर्णांकांना संक्षिप्त रूप द्या. आता या अपूर्णांकांना संक्षिप्त रूप द्यायचं म्हणजेच अंशाला आणि छेदाला भाग जाणारी मोठ्यात मोठी सारखी संख्या शोधायची आहे, म्हणजेच आपल्याला मसावी शोधायचा आहे. मग मसावीने जर या दोन्ही संख्यांना भागलं तर आपल्याला या दोन्ही अपूर्णांकाचं संक्षिप्त रूप मिळेल. मग आपण पहिला अपूर्णांक लिहून घेऊ. पहिला अपूर्णांक आहे तीनशे अठ्ठेचाळीस छेद तीनशे एकोणीस. आपल्याला अंशाचा आणि छेदाचा मसावी शोधावा लागेल. आपण याचा भागाकार पद्धतीने मसावी शोधू. भागाकार पद्धतीने मसावी शोधताना आपण मोठ्या संख्येला लहान संख्येने भागतो. आता यामध्ये मोठी संख्या आहे तीनशे अठ्ठेचाळीस आणि लहान संख्या आहे तीनशे एकोणीस. मग या ठिकाणी आपण तीनशे अठ्ठेचाळीसला भाग देऊ. लहान संख्या आहे तीनशे एकोणीस, मग आपण तीनशे एकोणीसने तीनशे अठ्ठेचाळीसला भाग देऊ. या ठिकाणी एकचाच भाग जाईल कारण तीनशे एकोणीस एके तीनशे एकोणीस. मसावी काढत असताना भागाकार आपण या पद्धतीने लिहित असतो. आता तीनशे अठ्ठेचाळीस वजा तीनशे एकोणीस केले तर एकोणतीस राहतील. आता या ठिकाणी एकोणतीस ही बाकी राहिली. आता एकोणतीसने अगोदरच्या स्टेपमध्ये आपण ज्या संख्येने भागलं होतं त्या संख्येला भाग द्यायचा. मग अगोदर आपण तीनशे एकोणीसने तीनशे अठ्ठेचाळीसला भागलं होतं, म्हणजे आता एकोणतीसने तीनशे एकोणीसला भाग घालवायचा. एकोणतीसने जर तीनशे एकोणीसला भाग घालवला तर आपला भागाकार येईल अकरा आणि तीनशे एकोणीसला पूर्ण भाग जाईल एकोणतीसने, म्हणजेच बाकी शून्य राहील. आता भागाकार पद्धत वापरताना ज्या संख्येने भाग दिल्यावर बाकी शून्य उरते तेव्हा त्या संख्येला मसावी म्हणतात. या ठिकाणी एकोणतीसने भाग दिल्यानंतर बाकी शून्य उरलेले आहे, म्हणजे आपला मसावी आला एकोणतीस. आता आलेल्या मसावीने दोन्ही संख्यांना भाग द्यायचा. तीनशे अठ्ठेचाळीस छेद तीनशे एकोणीस या दोन्ही संख्यांना आता आपण एकोणतीसने भाग घालवू. तीनशे अठ्ठेचाळीस भागिले एकोणतीस छेद तीनशे एकोणीस भागिले एकोणतीस. एकोणतीसने जर तीनशे अठ्ठेचाळीसला भाग घालवला तर बारा येईल आणि एकोणी एकोणतीसने तीनशे एकोणीसला भाग घालवला तर अकरा येईल, म्हणजेच बारा छेद अकरा हे तीनशे अठ्ठेचाळीस छेद तीनशे एकोणीसचे संक्षिप्त रूप आहे. आता आपण दुसरा अपूर्णांक बघू. दुसरा अपूर्णांक आहे दोनशे एकवीस छेद दोनशे सत्तेचाळीस. आता यामध्ये मोठी संख्या आहे दोनशे सत्तेचाळीस, मग आपण दोनशे सत्तेचाळीसला दोनशे एकवीसने भाग घालवू. या ठिकाणी एकचा भाग जाईल. दोनशे सत्तेचाळीसमधून दोनशे एकवीस वजा केले तर सव्वीस येतील.
आपली बाकी सव्वीस आली. आपण अगोदरच्या स्टेपमध्ये दोनशे एकवीसने भाग दिला होता, म्हणून आता सव्वीसने दोनशे एकवीसला भाग घालवायचा. सव्वीस आठ दोनशे आठ. दोनशे एकवीसमधून दोनशे आठ वजा केले तर तेरा राहतील. आता तेराने सव्वीसला भाग घालवायचा. तेराने जर सव्वीसला भाग घालवला तर तेरा दोने सव्वीस. सव्वीसमधून सव्वीस गेले शून्य राहिले. या ठिकाणी बाकी शून्य आली. तेराने भाग दिल्यावर बाकी शून्य आली, म्हणून मसावी आहे तेरा. मसावी आला तेरा. आता तेराने दिलेल्या स अपूर्णांकांना भाग देऊ. दोनशे एकवीस भागिले तेरा छेद दोनशे सत्तेचाळीस भागिले तेरा. दोनशे एकवीसला जर तेराने भाग दिला तर सतरा येईल आणि दोनशे सत्तेचाळीसला जर तेराने भाग दिला तर एकोणीस येईल. म्हणजेच दोनशे एकवीस छेद दोनशे सत्तेचाळीसचं संक्षिप्त रूप आलं सतरा छेद एकोणीस. आता आपण तिसरा अपूर्णांक बघू. तिसरा अपूर्णांक आहे चारशे सदोतीस छेद पाचशे एकावन्न. आपण पाचशे एकावन्न या मोठ्या संख्येला चारशे सदोतीसने भाग देऊ. या ठिकाणी एकचा भाग जाईल. पाचशे एकावन्न वजा चारशे सदोतीस केले तर एकशे चौदा येतील. बाकी आली एकशे चौदा. आता एकशे चौदाने चारशे सदोतीसला भाग घालवू. एकशे चौदा त्रिक तीनशे बेचाळीस. चारशे सदोतीसमधून तीनशे बेचाळीस वजा केले तर पंच्याण्णव येतील. आता पंच्याण्णवने एकशे चौदाला भाग घालू. या ठिकाणी एकचा भाग जाईल. एकशे चौदा वजा पंच्याण्णव केले तर एकोणीस येतील. आपली बाकी आली एकोणीस. आता एकोणीसने पंच्याण्णवला भाग घालू. एकोणीसने पंच्याण्णवला पूर्ण भाग जाईल. एकोणीस पाचा पंच्याण्णव. पंच्याण्णवमधून पंच्याण्णव वजा केले तर शून्य येतील. इथे एकोणीसने भाग दिल्यावर बाकी शून्य आली, म्हणून आपला मसावी आहे एकोणीस. आता एकोणीसने दोन्ही संख्यांना भाग देऊ. चारशे सदोतीसला जर एकोणीसने भाग घालवला तर तेवीस येईल आणि पाचशे एकावन्नला जर एकोणीसने भाग घालवला तर एकोणतीस येईल. म्हणजे चारशे सदोतीस छेद पाचशे एकावन्नचे संक्षिप्त रूप आहे तेवीस छेद एकोणतीस. यानंतर सहावा प्रश्न आहे, दोन संख्यांचा लसावी व मसावी अनुक्रमे चारशे बत्तीस व बहात्तर आहे. दोन संख्यापैकी एक संख्या दोनशे सोळा असेल तर दुसरी संख्या काढा. आपल्याला दोन संख्यांचा मसावी आणि लसावी सांगितलेला आहे. दोन संख्यांपैकी एक संख्या आपल्याला सांगितली आहे आणि दुसरी संख्या आपल्याला शोधायची आहे. मग दुसरी संख्या शोधण्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागेल. दोन संख्यांचा मसावी आणि लसावी यांचा गुणाकार हा त्या दोन्ही संख्यांच्या गुणाकारा इतका असतो. आपण अगोदर सूत्र लिहून घेऊ. लसावी गुणुले मसावी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार. आता आपल्याला दिलेल्या किमती आपण यामध्ये लिहू. आपल्याला लसावी दिला आहे चारशे बत्तीस गुणुले मसावी दिलेला आहे बहात्तर आणि दोन्ही संख्यांपैकी एक संख्या दिलेली आहे दोनशे सोळा गुणुले दुसरी संख्या. आता दोनशे सोळा आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ, त्यामुळे ते भागिले होईल. चारशे बत्तीस गुणुले बहात्तर छेद दोनशे सोळा बरोबर दुसरी संख्या.
आता या ठिकाणी दोनशे सोळाने चारशे बत्तीसला भाग जाईल. दोनशे सोळाने चारशे बत्तीसला दोन बत्तीसला दोनचा भाग गेला, म्हणून दोन गुणिले बहात्तर बरोबर दुसरी संख्या, म्हणून दुसरी संख्या बरोबर एकशे चव्वेचाळीस. बहात्तर गुणिले दोन केले तर एकशे चव्वेचाळीस. आता हे शाब्दिक उदाहरण आहे म्हणून आपण उत्तरसुद्धा शब्दात लिहू, म्हणून दुसरी संख्या एकशे चव्वेचाळीस आहे. यानंतर सातवा प्रश्न आहे, दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार सातशे पासष्ट आहे आणि त्यांचा मसावी तीन आहे, तर त्यांचा लसावी काढा. आपल्याला दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे आणि त्यांचा मसावी दिलेला आहे आणि लसावी शोधायचा आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण सूत्र वापरणार, लसावी गुणिले मसावी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. लसावी आपल्याला माहीत नाही म्हणून लसावी आहे असा लिहिला, गुणिले मसावी आहे तीन बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार आहे सातशे पासष्ट. आता तीन आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ, त्यामुळे ते भागिले होईल. लसावी बरोबर सातशे पासष्ट भागिले तीन. आता तीनने जर सातशे पासष्टला भाग घालवला तर दोनशे पंचावन्न येईल, म्हणजे लसावी बरोबर दोनशे पंचावन्न. आपण शब्दात उत्तर लिहून घेऊ, म्हणून त्यांचा लसावी दोनशे पंचावन्न आहे. यानंतर आठवा प्रश्न आहे, एका विक्रेत्याजवळ तीनशे ब्याण्णव मीटर, तीनशे आठ मीटर, चारशे नव्वद मीटर लांबीच्या प्लास्टिकच्या दोऱ्याची तीन गुंडाळी आहेत. दोरी उरणार नाही अशा प्रकारे त्या तीनही गुंडाळ्यातील दोरीचे सारख्या लांबीचे तुकडे पाडले तर प्रत्येक तुकडा जास्तीत जास्त किती लांबीचा झाला असेल? या ठिकाणी आपल्याला तीन गुंडाळी दिलेले आहेत, त्याचे आपल्याला समान भाग करायचे आहेत आणि समान भाग करताना दोरी उरली नाही पाहिजे. मग आपल्याला समान लांबीच्या भागांची लांबी शोधावी लागेल. आता ही लांबी शोधायची कशी, तर या तीनही संख्यांना कोणत्या संख्येने भाग जाईल ते आपण बघू. या तीनही संख्यांना त्यांच्या मसावीने भाग जाईल, मग त्यासाठी आपल्याला मसावी शोधावा लागेल. आपण अगोदर गुंडाळीची लांबी लिहून घेऊ. पहिली गुंडाळी आहे तीनशे ब्याण्णव मीटर, दुसरी गुंडाळी आहे तीनशे आठ मीटर आणि तिसरी गुंडाळी आहे चारशे नव्वद मीटर. आपण यांचा मसावी शोधू. मसावी शोधण्यासाठी आपल्याला या तिन्हींचे अवयव शोधावे लागतील. तीनशे ब्याण्णव, तीनशे आठ आणि चारशे नव्वद या तीनही संख्यांना दोनने भाग जाईल. दोनने जर तीनशे ब्याण्णवला भाग घालवला तर एकशे शहाण्णव येईल, दोनने तीनशे आठला भाग घालवला तर एकशे चोपन्न येईल आणि दोनने चारशे नव्वदला भाग घालवला तर दोनशे पंचेचाळीस येईल. आता एकशे शहाण्णव, एकशे चोपन्न आणि दोनशे पंचेचाळीस यांना दोनने तीनने सुद्धा भाग जाणार नाही, चारने सुद्धा भाग जाणार नाही, पाचने सुद्धा यांना भाग जाणार नाही, यांना सातने भाग जाईल.
सातने जर एकशे शहाण्णवला भाग घालवला तर अठ्ठावीस येईल, सातने एकशे चोपन्नला भाग घालवला तर बावीस येईल आणि सातने दोनशे पंचेचाळीसला भाग घालवला तर पस्तीस येईल. आता अठ्ठावीस, बावीस आणि पस्तीस या तीन संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जाणार नाही, म्हणजेच यांचा सामायिक अवयव मिळणार नाही. आता सामायिक अवयवांचा आपण गुणाकार करू आणि मसावी काढू. सामायिक अवयव आहेत दोन आणि सात, म्हणून मसावी बरोबर दोन गुणिले सात बरोबर चौदा. म्हणजे जो तुकडा करायचा आहे तो चौदा मीटर लांबीचा असेल. आपण शब्दात उत्तर लिहून घेऊ, म्हणून त्या तुकड्याची लांबी चौदा मीटर असेल. यानंतर नववा प्रश्न आहे, दोन क्रमागत समसंख्यांचा लसावी एकशे ऐंशी आहे तर त्या संख्या कोणत्या? इथे आपल्याला फक्त लसावी दिला आहे आणि त्यावरून आपल्याला त्या संख्या शोधायच्या आहेत. उदाहरणात आपल्याला सांगितले की दोन क्रमागत समसंख्या म्हणजे क्रमाने आलेल्या समसंख्या. मग दोन क्रमागत समसंख्यांचा मसावी दोन असतो, कारण दोनने त्या दोन्ही संख्यांना भाग जातो, म्हणून क्रमागत समसंख्यांचा मसावी बरोबर दोन. आता आपण सूत्र लिहू. मसावी गुणिले लसावी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार. आता यामध्ये किमती लिहू. मसावी आहे दोन गुणिले लसावी आहे एकशे ऐंशी, म्हणून दोन गुणिले एकशे ऐंशी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार, म्हणून दोन्ही संख्यांचा गुणाकार बरोबर तीनशे साठ. दोन गुणिले एकशे ऐंशी यांचा गुणाकार तीनशे साठ येईल. आपल्याला दोन्ही संख्यांचा गुणाकार मिळाला, पण आपल्याला त्या दोन्ही संख्या शोधायच्या आहेत. मग आपण तीनशे साठचे अवयव पाडू. तीनशे साठला दोनने भाग जाईल. तीनशे साठला दोनने भाग घालवला तर एकशे ऐंशी येईल. एकशे ऐंशीला दोनने भाग जाईल. दोनने एकशे ऐंशीला भाग घालवला तर नव्वद येईल. आता नव्वदला परत दोननेच भाग जाईल. नव्वदला जर दोनने भाग घालवला तर पंचेचाळीस येईल. पंचेचाळीसला तीनने भाग जाईल. पंचेचाळीसला तीनने भाग घालवला तर पंधरा येईल. पंधराला परत तीननेच भाग जाईल. पंधराला तीनने भाग घालवला तर पाच येईल आणि पाचला पाचने भाग जाईल. आपल्याला अवयव मिळाले दोन, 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 तीन, तीन आणि पाच. आपल्याला क्रमागत दोन समसंख्या पाहिजेत, म्हणजेच या संख्यांचे आपल्याला दोन गट पाडावे लागतील. सामायिक अवयवांचे जर आपण दोन गट पाडले तर दोन गुणिले दोन गुणिले पाच बरोबर वीस येईल आणि दोन गुणिले तीन गुणिले तीन बरोबर अठरा येईल. म्हणजेच अठरा आणि वीस या दोन संख्यांचा लसावी एकशे ऐंशी आहे आणि मसावी दोन आहे, म्हणून त्या संख्या अठरा आणि वीस आहेत. आपला सरावसंच चौदा सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.